अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव।
हॉटेल भानू येथे तरुणाचा निर्घृण खून करणाऱ्या चार जणांना अटक, नातेवाईकांचा जिल्हा रुग्णालयासमोर ठिय्या आंदोलन. जळगाव शहरातील कालिका माता मंदिर परिसरातील हॉटेल भानू येथे किशोर अशोक सोनवणे वय तेहतीस, राहणार बालाजी मंदिराच्या मागे, कोळीपेठ, जळगाव या तरुणाचा खून वादातून जुन्या वादातून निर्घृण खून केल्याची घटना बुधवारी बावीस मे रोजी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास घडली. यावेळी जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात नातेवाईकांनी गुरुवारी तेवीस मे रोजी सकाळी अकरा वाजता ठिय्या आंदोलन करण्यात आले. हा खून या प्रकरणात शनीपेठ पोलिसांनी चार जणांना अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, किशोर सोनवणे आपल्या परिवारासोबत वास्तव्याला आहे. किशोर सोनवणे काही जणांसोबत जुना वाद होता. बुधवारी बावीस मे रोजी रात्री हॉटेल भानू येथे किशोर सोनवणे याच्यावर रात्री दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास त्याच्यावर धारदार शस्त्राने वार करून निर्घृण खून केला. हा प्रकार हॉटेलच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत शनीपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर शनीपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान या प्रकरणात चार जणांना शनीपेठ पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान गुरुवारी तेवीस मे रोजी जिल्हा रुग्णालयात मयताच्या नातेवाईकांनी ठिय्या आंदोलन केले होते. जोपर्यंत मारेकऱ्याला अटक होत नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी कुटुंबियांसह इतर नातेवाईकांनी पोलिसांसमोर आक्रमक भूमिका घेतल्याचे पाहायला मिळाले.
माझ्या पुतण्याला ज्यांनी मारलंय ना त्यांना आधी पकडा आणि जे पकड जे पड- फरार आहेत ते गुन्हेगार त्यांना पाठीशी घालणारे दोन पोलीस आहेत. ते दोन पोलिसांना सुद्धा सस्पेंड करा. एक सचिन साळुंके आहे आणि एक काय नाव आहे ते माझं राहुल पाटील. तुमचे पोलीस हे काय त्यांना पाठीशी घालतात काय हे? आणि एल सी वाल्याकडे पाठवायचं आहे आम्हाला.
तुमच्या
ते शनीपेठ पोलीस नकोच आम्हाला.
तुमच्या
शनीपेठ पोलीस मूल्य आहे त्यांच्याशी.
तुमच्या पुतण्याचं नाव काय आहे?
माझ्या पुतण्याचं नाव किशोर अशोक सोनवणे.
काल संध्याकाळी काय झालं होतं?
एक मिनिट. गावात गेलेला होता, गावात गेला, त्यांच्याशी काही वाद झाला, त्यांनी डायरेक्ट इतक्या जणांनी मारलं, इतकं निर्गुण खून करला त्यांनी.
हं.
त्यांना लाजाने वाटत त्यांना होते नाही का बहीण भाऊकणी होते नाही का त्यांच्या फॅमिलीमध्ये असे लोक होते का?
ही घटना कुठे झाली ताई?
ही घटना आपलं कलंकी माता जवळ झाली.
किती जणांनी मारहाण केलेली आहे?
ते पंधरा ते वीस लोक आहेत सर्व.
काही जुना वाद होता का?
जुना वाद तर तसं काही माहित नाही आम्हाला, फक्त त्यांनी ना एवढ्या लोकांना मारलंय, त्यांना सर्वांना जमा करा.
तुम्ही आज रास्ता रोको केलेला आहे, काय मागणी तुमची आली आता?
आम्हाला लवकर त्यांना आधी त्यांना जमा करा आणि ते दोन पोलीस आहेत त्यांना पाठीशी घालतायत, त्यांना सस्पेंड करा आणि आम्हाला एसीबी कडून तपास करायचा आहे आता.
आमची मागणी त्यांना जमा करा. हा, तर आम्ही म- प्रीत घेणार आहे त्यांना. त्यांच्याकडनं पहिले चार्जशीट घेऊन आम्हाला एनसीबी ऑफिसकडे द्यायचं आहे ते.
कुठल्या पोलीस स्टेशनचे ते?
हा, त्यांना जमा करा पहिले.
कुठल्या पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी आहेत?
शनीपेठ.
शनीपेठचे आहेत ते.
आम्ही मयताची बहीण आहे किशोर अशोक सोनवणेची. हा, मी काय म्हणते की ते दोन जण आहे पोलीस, त्यांचा जास्ती हात आहे. त्यांना त्यांच्याकडनं चार्जशीट घेऊ आमच्या एन सी बी ऑफिसकडे द्यायचंय. राहुल पाटील आणि सचिन साळुंके यांच्याकडनं हे दोन जण त्यांना सपोर्ट करतायत. त्यांच्याकडनं पहिले खात्री घ्यायची, त्यांना जमा करायचे. ते पो- पोलिसांना सपोर्ट देत आहेत.
त्यांना दोघींना सस्पेंड करा.
जाऊ ते ते जास्त सपोर्ट देत आहेत, ते ते जास्त सपोर्ट आहे, ते ते सपोर्ट आहे त्यांचा आहे ना. त्यांना पाहिजे आमची अशी मागणी की आम्ही त्यांना पर्यंत पीठ हात आणि आमच्या मयतांना मयत त्यांनी मारले, त्यांनी जमा होतील तरच मी प्रीतला हात लावणार आहे. मी प्रीतला हात लावणार नाही, असं माझं मागणी आहे.
आम्ही प्रेतला उचलू देणार नाही, आम्हाला न्याय पाहिजे.
हा.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.